दरम्यान शिल्पकार jaydeep apte नक्की कुणाचा असा प्रश्न निर्माण झालाय. jaydeep apte आरएसएसशी संबंधित असल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय, तर जयदीप हा राहुल गांधींचा निकटवर्ती असल्याचा प्रत्यारोप भाजपनं केलाय. या आरोपांच्या फैरींमध्ये जयदीप आपटेच्या राजकीय कनेक्शन बाबत उत्सुकता निर्माण झाली आहे.
मालवणमधील किल्ले राजकोटवरील पुतळा उभारणारा jaydeep apte नक्की कुणाचा हा प्रश्न निर्माण झालाय. जयदीप आपटेचे राजकीय कनेक्शन शोधण्यास सुरुवात झाली आहे. जयदीप आपटेच्या राजकीय कनेक्शनवरून आरोप आणि प्रत्यारोप सुरू झाले. jaydeep apte हा आर एस एसचा माणूस असल्याची टीका काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे.
मूर्तिकार जो आहे त्याला अनुभव नव्हता आणि अशा अनुभवहीन व्यक्तीला ती मूर्ती बनवायला दिली. त्याच्या मागचा उद्देशच आपण पाहिलं, हा मूर्तिकार आपटे जो आहे जो तो आर एस एसचा माणूस आहे.
भाजपचे नेते आणि सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मात्र वेगळाच दावा केलाय. jaydeep apte हा राहुल गांधींचा माणूस असल्याचा दावा मुनगंटीवार यांनी केलाय.
राहुल गांधींचा माणूस आहे, तपासावं लागेल, कारण काँग्रेसची माहिती आ, दुसरी आहे आणि इकडे हा राहुल गांधींचा माणूस आहे अशी माहिती आहे आणि म्हणून मग या माहितीला तपासावं लागेल. तपासासाठी म्हणूनच सांगतोय की तपास यंत्रणेमध्ये आपल्याला जर वाटलं कोणी ठेवायचं असेल ठेवता येईल, पण असं काहीतरी बेछूट बेफान आरोप करायचे ही एक नवीनच सवय झालेली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी jaydeep apte हा नितेश राणेंचा माणूस असून त्यांनीच कंत्राट मिळवून दिल्याचा आरोप केला आहे.
jaydeep apte आणि नितेश राणे यांची दोस्ती कदाचित त्यामुळेच सिंधुदुर्गातल्या मालवणमध्ये पुतळा उभा करायचा आहे. जिकडे नितेश राणे आपल्या बापाचा माल असल्यासारखे वागताहेत तिथे जयदीप आपटेला बोलावलं जातं. हा काय संदर्भ आहे? ये रिश्ता क्या कहलाता है? याच्यावर उत्तर देवेंद्र फडणवीसांनी द्यायला हवं.
सुषमा अंधारे रश्मी ठाकरेंना खुश करण्यासाठी असे आरोप करत असल्याचा टोला नितेश राणे यांनी लगावला.
मनीषा कायंदेताईंनी स्वतः मला सांगितलं की जेव्हा ते उद्धव ठाकरेंबरोबरच्या शिवसेनेमध्ये होते होत्या तेव्हा रश्मी ठाकरे त्यांना जबरदस्ती करायची की राणेंवर बोल, नाही तर तुला पद देणार नाही, तुला तिकीट देणार नाही. तीच अवस्था आता सुषमा अंधारेची आहे. म्हणून सुषमा अंधारेंची चूक नाहीये, बिचारीला पद मिळवण्यासाठी रश्मी ठाकरेंना खुश करते, बाकी काय.
शिल्पकार jaydeep apte कुटुंबासह फरार झालाय. त्याचा शोध घेण्यात पोलिसांना येणारं अपयश हे संशयास्पद आहे. जयदीपला जेलमध्ये टाकलं जात नाही, तो मोकाट फिरतोय, त्याला अटक कोण होऊ देत नाही असा सवाल सर्वसामान्यांतून उपस्थित केला जातोय.
Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.